नमस्कार मित्रांनो, spartan pradip चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर बघा एक मित्रांनो, एक नवीन जाहिरात आलेली आहे. श्रीम आश्रम शाळा, आश्रम कारंजा, जिल्हा वाशिम, जैन धार्मिक अल्पसंख्याक संस्था आहे मित्रांनो, द्वारा संचालित अशी शाळा आहे. गुरुदेव समनभद्र समंतभद्र विद्या मंदिर, वेरूळ, तालुका खुलताबाद, जिल्हा संभाजीनगर येथे शंभर टक्के अशी अनुदानित शाळा आहे मित्रांनो. बघू शकता या ठिकाणी आपल्याला पदाचे नावसुद्धा दिलेले, शैक्षणिक पात्रता दिले, विषय दिले, पदाची संख्या आणि शहर दिले. बघू आपण सगळ्यात प्रथम पदाची संख्या. तर पदाची संख्या बघू शकता, शिक्षण सेवकाचे पद मित्रांनो पाचवी करता पूर्ण वेळासाठी. याच्यामध्ये बघू शकता H S C, D Ed आणि टी ई टी तुम्हाला अनिवार्य राहील मित्रांनो. विषय सर्व विषयासाठी दोन पद आहे मित्रांनो, बघू शकता. आणि जे शहरामध्ये नवीन संचात संच मान्यतेनुसार मंजूर पदे आहे मित्रांनो, म्हणजे आता नवीन संच मान्यता झालेली आहे मित्रांनो, यानुसार ही पदे काही रिक्त दिलेले आहे मित्रांनो. त्यासाठी शिक्षण सेवकाचे काही पद दिलेले बघू शकता. सहावी ते आठवीसाठी या ठिकाणी दिले पात्रता बी ए किंवा बी एस सी किंवा B B com B B Ed. त्यानंतर विषय दिले शारीरिक शिक्षण, पदाची संख्या एक आहे, सेवानिवृत्तीमुळे हे पद रिक्त झालेले आहे बघू शकता. बघा, तरी पात्र उमेदवारांनी स्वतः शैक्षणिक पात्र प्रमाणपत्राच्या प्रती मूळ प्रतीसह व प्रमाणपत्रासह छायांकित प्रतीसह दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी सकाळी ठीक दहा ते दहा वाजता स्वखर्चाने गुरुदेव समंतभद्र विद्या मंदिर वेरूळ या ठिकाणी मुलाखतीसाठी प्रत्यक्ष हजर राहावे. अनुभव उमेदवारांना प्राधान्य राहील. जर तुमच्याकडे जर अनुभव असेल तर मित्रांनो त्या ठिकाणी तुम्ही प्राधान्य रासाल मित्रांनो. त्याच्यानंतर बघू शकता नेक्स्ट जाहिरात आहे अल्पभाषिक अल्पसंख्याक संस्था आहे मित्रांनो, बघू शकता. प्रथम शालेय शिक्षण संस्था सोलापूर, सोलापूरचे मित्रांनो. बघा, संस्था संचालित खालील काही विविध शाखांमध्ये अनुदानित शिक्षकाची काही पदे भरायची बघू शकता. या ठिकाणी दिले नारायणराव कुचन प्राथमिक शाळा सोलापूरची शिक्षण सेवकाचं पद आहे. H S C, D Ed आणि टी ई टी तुम्हाला लागू आहे मित्रांनो. विज्ञान जर शाखा असेल तर तुम्हाला प्राधान्य राहील मित्रांनो. बघा, प्रवर्ग संवर्ग खुल्या वर्गासाठी दोन जागा आहे मित्रांनो. त्याच्यानंतर बघा रामकृष्ण पंत वेदरात्र प प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय सोलापूर. बघा, शिक्षण सेवकाचे अर्धवेळासाठी एम ए मराठी व इतिहास बी एड ही त्याची पात्रता आहे मित्रांनो. तुमच्याकडे तुमचं जर एम ए बी एड झालं असेल मित्रांनो तुम्ही पात्र असू शकता. खुल्या वर्गासाठी एक जागा आहे मित्रांनो, बघू शकता.
इच्छुक व पात्र उमेदवारांनी सौ भू महपल्ली कन्या प्रशाला, मुख्याध्यापक कक्ष, साखरपेठ, सोलापूर येथे शुक्रवारी दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक अकरा वाजता स्वहस्ताक्षरातील अर्ज व मूळ कागदपत्रासह स्वखर्चाने मुलाखतीत उपस्थित राहायचं मित्रांनो. एक चांगली अपॉर्च्युनिटी आहे, तुम्ही मुलाखत देऊ शकता मित्रांनो. त्याच्यानंतर बघा, बुद्धिस्ट बघा बुद्धिस्ट धार्मिक अल्पसंख्याक शिक्षण संस्था दर्जा प्राप्त आहे मित्रांनो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिक्षण संस्था, मंगरुळपीर, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिमची मित्रांनो. बघा, सिद्धार्थ विद्यालय मंगरुळपीर शंभर टक्के अनुदानित शाळा आहे मित्रांनो. सेवानिवृत्तीमुळं रिक्त पदं झालेले मित्रांनो बघू शकता. नववी ते दहावीकरिता सतरा पंचवीस ते सव्वीसच्या संच मान्यतेनुसार अधीन राहून काही पदे त्यांना भरायची आहे मित्रांनो. शिक्षण सेवकाचं पद बघू शकता. B S C B Ed गणितामध्ये पाहिजे मित्रांनो. बघा, या ठिकाणी गणित आहे, संख्याशास्त्र, इलेक्ट्रॉनिक्स, संगणक ज्ञान, माहिती तंत्रज्ञान आहे. बघा, पद एक आहे मित्रांनो. मानधन तुम्हाला अठरा हजार राहील आणि प्रवर्ग खुल्या वर्गासाठी मित्रांनो. बघू शकता काय दिले खुल्या प्रवर्गासाठी. त्यानंतर बघा, शिक्षण सेवक B S C B Ed विज्ञानामध्ये पाहिजे मित्रांनो. भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, वनस्पतीशास्त्र, प्राणीशास्त्र, जीवशास्त्र याच्यामध्ये काही सब्जेक्ट दिलेले बघू शकता. याच्यामध्ये जर तुमचं बी एड असेल मित्रांनो तर तुम्ही अप्लाय करू शकता. दोन जागा आहे, मानधन बघू शकता अठरा हजार एक खुल्या प्रवर्गासाठी मित्रांनो. त्यानंतर नेक्स्ट शिक्षण सेवक आहे, बी ए बी एड इंग्रजी किंवा मराठी, समाजशास्त्र याच्यामध्ये बरेचसे काही सब्जेक्ट दिलेले बघू शकता मित्रांनो. प्रत्येकी पदसंख्या दोन आहे मित्रांनो. अठरा हजार मानधन प्रवर्ग खुल्या वर्गासाठी मित्रांनो बघू शकता. त्यानंतर तरी पात्र गरजू उमेदवारांनी एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी बघू शकता रविवारी ठीक बारा ते पाचपर्यंत मूळ कागदपत्रासह विनंती अर्जसह झेरॉक्स प्रतीसह घेऊन प्रत्यक्ष मुलाखतीत स्वखर्चाने उपस्थित राहायचं मित्रांनो. संस्था अल्पसंख्याक दर्जा प्राप्त असल्यामुळे शासनाच्या नियमानुसार बिननामावली लागू नाही. त्यामुळे सदर पदे कोणत्याही जातीच्या प्रवर्गातून खुल्या वर्गामधून भरल्या जातात. म्हणजे कोणताही प्रवर्ग असला तरीसुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता. बघा, उच्च न्यायालयाच्या विविध आदेशानुसार अल्पसंख्याक संस्थांनी कोणतीही परीक्षा पात्रता म्हणजे T T, C T T किंवा टेट लागू होत नाही. बघा मित्रांनो, नववी दहावी असल्यामुळे तुम्हाला सी ई टी लागू राहत नाही. दहावी नववी दहावीच्या सी ई टी सहा ते आठसाठी लागू असतात मित्रांनो. मुलाखतीचे स्थळ दिले कार्यालय बघा, सिद्धार्थ विद्यालय, मंगरुळपीर, जिल्हा वाशिम. चांगल्या ऑपॉर्च्युनिटी मित्रांनो, तुम्ही मुलाखत देऊ शकता.
बघा, नेक्स्ट जाहिरात आहे डॉक्टर आंबेडकर बघा स्मारक अल्पसंख्याक शिक्षण संस्था, कोंडोली, तालुका मरोरा मानोरा, जिल्हा वाशिमद्वारा संचालित आहे. वसंतराव नाईक विद्यालय, मानोरा, तालुका मानोरा, जिल्हा वाशिमची जाहिरात आहे मित्रांनो. बघा, माध्यमिक अनुदानित मान्यताप्राप्त शाळेवर खालील काही प्रमाणे काही रिक्त पदे भरायची मित्रांनो, बघू शकता. तर बघा, शिक्षण सेवक नववी ते दहावीसाठी पूर्ण वेळ एक जागा आहे विज्ञान विषयासाठी, माध्यम मराठी अनुदानित आहे मित्रांनो. बघा, बी एस सी बी एड विज्ञान पाहिजे मित्रांनो, मानधन अठरा हजार आहे. त्यानंतर बघा, नववी ते दहावीसाठी पूर्ण वेळ गणित आहे मित्रांनो, माध्यम मराठी अनुदानित आहे मित्रांनो. बघा, बी एस सी बी एड गणित गणितासाठी अठरा हजार मानधन राहील. त्यानंतर सहा ते आठसाठी दिले बघा एक आहे गणितासाठी माध्यम मराठी अनुदानित आहे मित्रांनो. बघा, बी एस सी बी एड गणित टी ई टी सेकंड paper तुम्हाला अनिवार्य आहे, सोळा हजार मानधन राहील. त्यानंतर बघा, शिक्षण सेवक वर्ग सहा ते आठसाठी मित्रांनो एक पद आहे, भाषा भाषा विषय मराठी लँग्वेज माध्यम अनुदानित आहे मित्रांनो, बी ए बी एड मराठी. त्यानंतर बघू शकता T E T second paper pass, सोळा हजार मानधन आहे मित्रांनो. तर इच्छुक पात्र उमेदवारांनी बघा मूळ कागदपत्र स्वखर्चाने सत्तावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवारी सकाळी ठीक अकरा वाजता तुम्हाला मुलाखतीत उपस्थित राहायचं. वसंतराव नाईक विद्यालय, मानोरा, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम या ठिकाणी तुम्ही हजर राहायचं मित्रांनो. बघा, नेक्स्ट आहे सिद्धार्थ शिक्षण संस्था, देवठाणा, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा, अल्पसंख्याक दर्जाप्राप्त शाळा आहे मित्रांनो. बघू शकता या ठिकाणी श्री संत गुलाबबाबा माध्यमिक विद्यालय कनिष्ठ व कला व विज्ञान महाविद्यालय, वर्णा, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा व श्री पृथ्वीराज चव्हाण माध्यमिक विद्यालय व कनिष्ठ कला व विज्ञान महाविद्यालय, निमकवळा, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा याची जाहिरात आहे मित्रांनो. बघू शकता, उच्च माध्यमिक सहाय्यक शिक्षकाचं पद आहे मित्रांनो. बघा, पदसंख्या एक आहे, चाळीस टक्के अनुदानित अंश अनुदानित शाळा आहे मित्रांनो. शैक्षणिक पात्रता इंग्रजी अर्थ या दोन विषयांमध्ये एम ए बी एड, एका विषयात एम ए असल्यास चार वर्षामध्ये दुसऱ्या विषयात एम ए करणे आवश्यक व बी एला दुसरा विषय असणे अनिवार्य आहे मित्रांनो. तर शिक्षण बघा, माध्यमिकवर दिले अनुदानित एक जागा आहे, बी ए बी एड इंग्रजी विषय असेल तर प्राधान्य राहील मित्रांनो.
वरील पदे खुल्या प्रवर्गातून भरण्यात येईल व वरील पदाकरिता पात्र इच्छुक उमेदवारांनी तुमचे मूळ कागदपत्रासह मंगळवार दिनांक किती सव्वीस सव्वीस तारखेला बघा, सव्वीस सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक अकरा ते पाच वाजेपर्यंत श्री पृथ्वीराज चव्हाण माध्यमिक विद्यालय व कनिष्ठ कला व वाणिज्य, निमकवला, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा येथे प्रत्यक्ष मुलाखती हजर राहायचं मित्रांनो. चांगल्या अपॉर्च्युनिटी मित्रांनो. त्याच्यानंतर नेक्स्ट पाहू शकता, शमा सार्वजनिक संस्था कळंब, अल्पसंख्याक दर्जाप्राप्त शाळेद्वारा संचालित एम बी खान मराठी माध्यमिक विद्यालय व ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स, यवतमाळ या ठिकाणी काही पद दिले बघू शकता. शिक्षण सहभाग पदे आठ ते दहासाठी बी एस सी बी एड गणित लागतं मित्रांनो. खुल्या वर्गासाठी पदाची संख्या एक आहे. शासन मान्यता मानधन राहील शंभर टक्के अनुदानित शाळा आहे मित्रांनो. नंतर विशेष बघू शकता, विशेष शिक्षक क्रीडा B A, B S C, B Ed, B P Ed लागते नंतर खुल्या वर्गासाठी एक जागा आहे. शासन नियमानुसार शंभर टक्के अनुदानित शाळा आहे मित्रांनो. इच्छुक पात्र अर्थ उमेदवारांनी ठीक अठ्ठावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी शनिवार रोजी अकरा ते पाच वाजेपर्यंत प्रत्यक्ष मुलाखती शैक्षणिक पात्रता कागदपत्रासह साक्षांकित सत्य व सह एम बी खान मराठी प्राथमिक माध्यमिक विद्यालय व junior college of science, Yavatmal, Chamedia layout, Taydenagar, R T O office जवळ, नागपूर रोड, यवतमाळ येथे स्वखर्चाने उपस्थित राहायचे मित्रांनो. चांगल्या अपॉर्च्युनिटी मित्रांनो, तुम्ही अप्लाय करू शकता मित्रांनो. अशा नवीन जाहिराती पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.